Audio Jungle.
तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्ही सावराया गपकन आला. तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्ही सावराया गपकन आला. भूल मला पडली, नजरही झडली, उठाया आधार दिला, तुम्ही उठाया आधार दिला, तुम्ही उठाया आधार दिला न बाई मी आई भज हवाली केला, तुम्ही उठाया आधार दिला न बाई मी आई.
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, तुम्ही आता सुरुवातीलाच डेमो वगैरे आपला बघितलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करून टाकायचा आहे, नाही आवडला असेल तर तुम्ही डिसलाईक करू शकता. ओके, तर अशा पद्धतीचे यार व्हिडिओ बनवणं खूप सोपं असणार आहे. तुम्हाला करायचं काय, सुरुवातीला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला गुगल ड्राईव्हमध्ये आपण XML file दिली असेल, जस्ट त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि ती जी XML असेल भावांनो तिला काय करायचं आहे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमच्याजवळ ओपन होऊन जाईल गुगल ड्राईव्हमध्ये. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला डाउनलोडमध्ये जाऊन अशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यायचं आहे भावांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं डाउनलोड वगैरे होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला करायचं काय, जस्ट आपण आपल्या अलाइट मोशनला ओपन करायचं आहे. ठीक आहे, Alight motion थोडंसं लोड वगैरे घेईल अशा पद्धतीने तुमचा. ओके, तर अलाइट मोशनला ओपन केल्याच्या नंतर बाजूला तुम्हाला टेम्पलेटचं ऑप्शन भेटेल भावांनो, त्याच्यावरती एक वेळेस क्लिक करायचं आहे आपल्याला. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपल्याला एक टेम्पलेटचं ऑप्शन भेटेल, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही आता इथं बघू शकता आपल्याला अपलोड फाईलचं एक ऑप्शन दिलेलं आहे भावांनो. ठीक आहे, याच्यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी मी जे तुम्हाला XML दिलेली आहे भावांनो, तुम्ही डाउनलोड वगैरे केली असेल, तिला आपल्याला काय करायचं आहे, इथंशी ॲड करून घ्यायचं आहे भावांनो. ठीक आहे, ॲड करण्यासाठी तुम्ही आता कशामध्ये डाउनलोड वगैरे केला असणार आहे तो फोल्डर वगैरे आपल्याला इथून सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी ज्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड केली असणार आहे तिथे जायचं आहे आपल्याला त्या फोल्डरमध्ये आणि तिथून काय करायचं आहे आपल्याला तो घेऊन टाकायचा आहे. ठीक आहे, या ठिकाणी आलेली आहे आपली आली. ओके, तर अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आहे तुम्ही जिथं कुठे ठेवली असेल आपले डाउनलोड करून. ठीक आहे, सिलेक्ट केल्याच्या नंतर थोडासा वेळ घेईल आणि नंतर बघू शकता अशा पद्धतीने अपलोड XMLचं ऑप्शन येऊन जाईल तुमच्याजवळ आणि इथून जी आपली XML file असणार आहे तो या ठिकाणी अपलोड म्हणजे आपल्या अलाइट मोशनमध्ये येऊन जाईल. ओके, तर त्यानंतर आता आपल्याला करायचं काय, अशा पद्धतीने आल्याच्या नंतर वरत्या बाजूला बघू शकता नेक्स्ट एक ऑप्शन दिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी ॲड टू टेम्पलेट किंवा इथून अशा पद्धतीने काय पण तुम्ही करू शकता.
ओके, तर अशा पद्धतीने केल्याच्या नंतर बघू शकता आपली या ठिकाणी एक्समेल आलेली आहे पूर्णपणेच, काही विषय नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने असणार आहे. आणि हे जे सॉन्ग असणार आहे भावनो ते तुमचं रिमूव्ह पण होऊ शकते. तर आपल्याला करायचं काय, प्लसवरती जायचं. या ठिकाणी आता मी तुम्हाला सांगतो एडिट वगैरे कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. सर्व जे फोटो आहे ते आपल्याला 4.5च्या रेशोमध्ये क्रॉप करून घ्यायचे आहे आधी तुम्हाला. नंतर आपल्याला इमेज चेंज करण्यासाठी जस्ट अशा पद्धतीने इमेजवरती क्लिक करायचं असते. नंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन या स्टारवरती किंवा नावावरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे फोटो तुम्हाला हवा आहे भावनो, ठीक आहे, तर तो फोटो या ठिकाणी आपण तो फोल्डर वगैरे सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि फोटोवरती अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे, वरती प्लसवरती क्लिक करायचं आहे. आपला जे इमेज आहे बघू शकता या ठिकाणी आपला दिसत असणार आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, जितके पण आपण इमेजेस दिलेले आहेत त्या सर्व इमेजेसच्या जागी तुम्हाला अशा पद्धतीने आपले इमेजेस सॉरी आपल्या म्हणजे फोटोच्या जागी इमेजेस वगैरे लावून घ्यायचे आहे, काही पण असो सेमच आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्व करून घ्यायचं आहे. आणि वरी तर या ठिकाणी तुम्हाला काही पण चेंजेस वगैरे करायचं नाही, अशा पद्धतीने राहून जाईल. राहिला प्रश्न आपले हे जे सॉन्ग असणार आहे ते काही वेळेस तुमचं रिमूव्ह होऊ शकते. तर आता प्लसवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओचं ऑप्शन आहे, ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी व्ह्यू ऑलवर क्लिक करून सॉन्गवरती जायचं आहे. जे मी तुम्हाला ऑल मटेरियलमध्ये सॉन्ग दिलेलं आहे त्याला जस्ट अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता ॲड केल्याच्यानंतर ओके, तर ॲड केल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, आपला व्हिडिओ पूर्णपणे रेडीच असणार आहे. आता सेव्ह करायचा आहे, त्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. इथून व्हिडिओची साईज 720 ठेवायची आहे. त्याआधी तुम्ही सर्व इमेजेस लावून घ्या आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओ सेव्ह करून घ्या. इतकं सोपं होतं. आवडला असं लाईक झालंच पाहिजे. बाय.